कोल्हापुरातील अग्निशमन दलाच्या नवीन इमारतीचा slab, नूतन इमारतीचा slab कोसळलाय. फुलेवाडी परिसरातील अग्निशमन दलाच्या नूतन इमारतीचा slab कोसळला. slab खाली अडकलेल्या 7 जणांना बाहेर काढले. एकाची प्रकृती गंभीर आहे तर दोघं जण जखमी आहेत. आपले प्रतिनिधी शेखर पाटील या संदर्भातला अधिकचा तपशील देतील. शेखर,
विक्रांत, काल रात्री जवळपास 9:15 वाजताची ही घटना आहे. नूतन फायर स्टेशनच्या इमारतीचं slab चं काम सुरू होतं आणि तेच काम सुरू असताना हा अचानकपणे त्या ठिकाणी कोसळला आणि हे सगळं काम करत असणारे त्या ठिकाणी कर्मचारी देखील होते. त्यामध्ये जवळपास 7 कर्मचारी खाली सापडले होते. त्यातल्या सगळ्यांनाच बाहेर काढण्यामध्ये यश आले. मात्र यामध्ये दुर्दैवानं एका कामगाराचा मृत्यू झालेला आहे. 2 जण गंभीर जखमी देखील झालेले आहेत. या सगळ्या प्रकरणी चौकशीचे आदेश देखील महानगरपालिकेचे आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी दिलेले आहेत. आज सकाळी 9 वाजेपर्यंत या सगळ्यांचा चौकशी अहवाल, प्राथमिक चौकशी अहवाल आम्हाला पाठवा अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. दोघा जणांची समिती बनवण्यात आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या घटनेनंतर तात्काळ प्रशासन देखील त्या ठिकाणी पोहोचलं होतं. जिल्हाधिकारी स्वतः त्या ठिकाणी जवळपास 1 ते 1.5 तास त्या ठिकाणी पाहणी करत होते. संपूर्ण मदत कार्य त्या ठिकाणी पूर्ण होईपर्यंत जो एकही व्यक्ती त्या ठिकाणी खाली दबला गेलेला नाही याची खात्री केल्याशिवाय ते त्या ठिकाणून गेले नाही. अशा पूर्णपणे काल नवरात्र उत्सव आणि कोल्हापुरात नगर प्रदक्षिणासारखा महत्वाचा दिवस होता आणि त्याचवेळी ही अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्यामुळे निश्चितच आहे याला जबाबदार असणाऱ्या संपूर्ण घटकांवर, संपूर्ण व्यक्तींवरती कडक कारवाई करण्याची मागणी देखील काल संपूर्ण समाज माध्यमांवरती आणि अनेक सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती पाहायला मिळत होती. त्यामुळे निश्चितच आहे या घटनेनंतर आता नेमकी काय चौकशी समोर येते आणि कोणावरती कारवाई आता यापुढे होणार आहे हे पाहणं गरजेचं असणार आहे. विक्रांत,
बरं, काय कारवाई होते याकडे लक्ष असू द्या. शेखर, तुर्तास धन्यवाद दिले.